गेल्या वर्षी 28 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या नव्या संसद भवनाचं उद्घाटन केलं. या भव्य इमारतीचं महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे लोकसभेतील वाढलेली आसन संख्या. जुन्या संसद भवनात लोकसभेत 550 जागा होत्या, तर नव्या इमारतीत 888 खासदार बसू शकतील. ही सोय नजीकच्या भविष्यातील गरजा लक्षात घेऊन करण्यात आली आहे. मात्र या सुविधेबरोबरच एक समस्या निर्माण झाली आहे. खासदार संख्येच्या वाढीनं उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत हा प्रादेशिक संघर्ष उफाळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या आठवड्यात गृहमंत्री अमित शहा यांनी दक्षिणेकडील राज्यांना आश्वासन दिलं की नव्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतरही एकही जागा गमावली जाणार नाही. मात्र ही प्रक्रिया केवळ लोकसंख्येच्या आधारावर केली गेली तर तामिळनाडू आणि केरळ सारख्या राज्यांना याचा फटका बसेल का, हा प्रश्न सध्या उपस्थित झालाय. याच पार्श्वभूमीवर मतदारसंघ पुनर्रचना कशी होते, याआधी ही पुनर्रचना कधी झाली, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर मतदारसंघ पुनर्रचना delimitation म्हणजे काय ते सुरुवातीला आपण पाहूयात. delimitation म्हणजे लोकसभेचं आणि राज्य विधानसभेचं टेरिटोरियल मतदारसंघांची रचना आणि सीमा संख्येनुसार निश्चित करणं. ही प्रक्रिया कालांतराने सातत्याने होत राहते आणि यासाठी मतदारसंघ पुनर्रचना आयोग delimitation commission स्थापन केला जातो. संविधानानुसार हा आयोग स्वतंत्र असून त्याच्या निर्णयांना कोणत्याही न्यायालयात आव्हान दिलं जाऊ शकत नाही. तर या delimitation चा इतिहास काय तो पाहूयात. delimitation आयोगाची स्थापना 1952, 1962, 1972 आणि 2002 मध्ये करण्यात आली. 2008 मध्ये काही राज्यांमध्ये मतदारसंघ पुनर्रचना झाली, ज्यानुसार 2009 पासून निवडणुका घेण्यात आल्या. मात्र लोकसभेतील जागा वाढवण्यात आल्या नाहीत. परिणामी सदस्य संख्या 543 वरच स्थिर राहिली. दरम्यान देशाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आणि त्यानुसार मतदार संख्या वाढल्याने लोकसभेतील संख्या विस्तार अपरिहार्य मानला जात आहे. मतदारसंघ पुनर्रचनेचा इतिहास आणि त्याचा प्रभाव. स्वातंत्र्यानंतर मतदारसंघ पुनर्रचना सुरू झाली. 1951 ते 1961 दरम्यान लोकसंख्या वाढीमुळे खासदारांची संख्या 494 वर गेली, तर 1971 मध्ये ती 518 झाली. लोकसंख्या वाढीच्या प्रमाणात ही वाढ अपेक्षित होती. 1951 मध्ये भारताची लोकसंख्या 36 कोटी होती, जी 1961 मध्ये 44 कोटी आणि 1971 मध्ये 55 कोटी झाली. मात्र या दरम्यान उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत हा वाद वाढू लागला. दक्षिण भारतातील राज्यांनी कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम प्रभावीपणे राबवल्यामुळे तिथे लोकसंख्या तुलनेने कमी वाढली, तर उत्तर भारतात लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढली. परिणामी लोकसभेतील खासदार संख्या ही उत्तर भारतात वाढली, तर दक्षिण भारतातील प्रतिनिधित्व तुलनेने स्थिर राहिलं. यामुळे दक्षिणेकडील राज्यांमध्ये असंतोष निर्माण झाला. आम्ही लोकसंख्या नियंत्रणात ठेवली तर आमच्या जागा कमी झाल्या अशी त्यांची तक्रार होती. तेव्हा पंतप्रधान इंदिरा गांधींनी या असंतोषाची दखल घेत 1976 मध्ये मतदारसंघ पुनर्रचना 2001 पर्यंत स्थगित केली. त्यानंतर 2001 मध्ये स्थितीचा आढावा घेतला असता परिस्थितीत फारसा काही बदल दिसला नाही. त्यामुळे ही स्थगिती 2026 पर्यंत वाढवण्यात आली. मतदारसंघ पुनर्रचना आवश्यक का आहे ते सुद्धा पाहूयात. भारताची लोकसंख्या आता 140 कोटीच्या वर गेली आहे. लोकसंख्येनुसार प्रत्येक मतदाराला समान प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी मतदारसंघ पुनर्रचना आवश्यक मानली जाते. मात्र उत्तर आणि दक्षिण भारतातील मतदारसंख्या आणि प्रतिनिधित्वातील असमानता हा वाद या प्रक्रियेला आणखी गुंतागुंतीचा बनवतो.
आता 2026 जवळ आल्याने आणि 33% महिला आरक्षण लागू झाल्यामुळे मतदारसंघ पुनर्रचना हा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मतदारसंघ पुनर्रचना हा विषय भविष्यातील राजकीय आणि सामाजिक समीकरण ठरवू शकतो का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या इतरही पेजला फॉलो करायला विसरू नका.